गरज सरो आणि वैद्य मरो अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. आता हीच म्हण राजकारणामध्ये तर सर्रास लागू होत असते. विधानसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी जीव ओतून काम केलं, परंतु सुप्रिया सुळे यांनी आता दुर्लक्ष केली असल्याची तक्रार घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठी यांच्याकडे केलेली आहे. Purandar, बारामती, इंदापूर आणि Daund या भागातील कार्यकर्त्यांनी सुप्रिया सुळे यांची तक्रार Sanjay Raut यांच्याकडे करण्यात आलेली आहे आणि तक्रार करता सगळ्या कार्यकर्त्यांची मीटिंग सुप्रिया सुळे लावणार असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलंय. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर असताना महाविकास आघाडीमध्ये हे नाराजी नाट्य समोर येत आहे. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. काही महिने पाठीमागे जाऊन बघितल्यास बारामती लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं होतं. ननंद विरुद्ध भावजे अशी लढत या बारामती लोकसभा मतदारसंघात होत होती. निवडणूक अत्यंत चुरशीची होती आणि प्रत्येक कार्यकर्ता आपला युती धर्म पाळण्याचा प्रयत्न करत होता. सुप्रिया सुळे यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं. सुप्रिया सुळे निवडून आल्या आणि सुप्रिया सुळे यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं अशी तक्रार शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठी यांच्याकडे केलेली आहे. सुषमा अंधारे यांनी अशी तक्रार करताच अशी माहिती मीडियात देताच सुप्रिया सुळे यांनी सावध पवित्रा घेत लवकरच महाविकास आघाडीची तसेच जे नाराज आहे त्यांची एकत्र बैठक घेणार असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना दिली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील 4 विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची तक्रार असल्याचं सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे. Indapur, Daund, बारामती, Purandar या विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची नाराजी असल्याचं सुषमा अंधारे यांनी सांगितलंय. परंतु ही नाराजी काय आहे हे शोधून काढण्यासाठी सुप्रिया सुळे देखील पुढे सरसावल्यात. पण जर सुषमा अंधारे यांनी मला आधीच सांगितलं असतं तर याविषयी मी आधीच बोलले असते असा खोचक टोला देखील सुप्रिया सुळे यांनी लगावला. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या पुढे घरातूनच आव्हान देण्यात आलं होतं. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांची भावजय सुनेत्रा पवार या उभ्या ठाकल्या होत्या. संपूर्ण यंत्रणा अजित पवारांसोबत होती. सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातील 4 आमदार अजित पवारांच्या बाजूने होते, तर 2च आमदार सुप्रिया सुळे यांच्या महाविकास आघाडीतील. अशा प्रतिकूल परिस्थितीत देखील सुप्रिया सुळे यांचा विजय झाला आणि सुप्रिया सुळे 1.5 लाखाच्या फरकाने निवडून आल्या होत्या. निवडून आल्यानंतर मित्र पक्षाची गरज संपली. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सुप्रिया सुळे सामावून घेत नसल्याची तक्रार शिवसैनिकांनी पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. आता सुप्रिया सुळे यांनी लवकरच या नाराज कार्यकर्त्यांची नैतिक जबाबदारी घेत बैठक देखील घेणार असल्याचं सांगितलंय. परंतु जर कार्यकर्त्यांना आधीच विश्वासात घेतलं असतं तर ही नाराजी निर्माण झाली असती का? बैठक घेऊन देखील त्यांची नाराजी दूर होईल का, हा खरा प्रश्न आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.